अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पितृपक्ष संपायला आता काहीच अवधी बाकी आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर येते नवरात्र. नवरात्र ही 3 ऑगस्टला सुरू होणार आहे, तर ती 11 ऑगस्टपर्यंत आहे. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. कुलदेवीची सेवा म्हणजे आपल्या कुळाचं ते उद्धार करत असते, आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते. कुलदेवी आणि कुलदेवता म्हणजे कुलदेवी म्हणजे आपली आई आणि कुलदेवता म्हणजे आपले वडील. तर हे दोघं मिळून आपल्या कुळांचं संरक्षण करत असतात आणि आपली जी काही कुटुंब आहे, आपली जी काही पिढी आहे त्याचा ती उद्धार करत असते. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. माता भगिनींना कळकळीची विनंती आहे की ह्या कालावधीमध्ये आपण जितकी होईल तितकी सेवा करायची आहे. कोणताही कंटाळा आणायचा नाही किंवा कोणताही आळस आणायचा नाही. आणि तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती जर नसेल तर ती कशी माहिती करून घ्यायची त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण आपल्याला कुलदेवी माहिती नसते, मग आपण आपली ग्रामदैवत जी असते आपण तिला आपली कुलदेवता मानतो आणि नंतर तिची सेवा करतो, तिचा जे काही मानसन्मान आहे ते करतो. पण आपण मग इथेच चुकतो, कारण आपण आई सोडून आपण मावशींची सेवा करतो, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग कुठे ना कुठे आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या सांसारिक जीवनामध्ये आपल्याला अडीअडचणी निर्माण होत असतात. तर तसं नाही करायचं. अगोदर कुलदेवी कोणती आहे ती जाणून घ्यायचं. बघा, कुलदेवीची जर आपल्या घरावर कृपा नसेल, कुलदेवीचा काही घरामध्ये कोप असेल तर आपल्या घरामध्ये खूप अनेक अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामध्ये मग लग्न न होणे, त्याचबरोबर मूलबाळ न होणे, घरात कोणते शुभकार्य जर काढले तर त्याला विघ्न येणे, कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी निर्माण होणे, घरामध्ये सतत आजार, सतत न म्हणजे विनाकारण होणारी किटकिट, भांडणं, ह्या सगळ्या समस्या आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. त्याच्यामुळं वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीची जे काही मुख्य स्थान आहे तिथे जायचं, देवीचा मान सन्मान करायचा, तिला तिचं दर्शन घेऊन यायचं सगळ्या सहकुटुंबाने. आणि कुलदेवी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले 4 पीठं आहेत. एक महालक्ष्मी आई, त्याच्यानंतर गडावरली सप्तशृंगी देवी, त्याच्याबरोबर तुळजापूरची देवी आणि एक माहूरची देवी. हे 4 पीठं आहेत आणि ह्या 4 पीठापैकी तुमची कोणतीही एक कुलदेवी तुमची नक्कीच असणार आहे. तर ते कसं जाणून घ्यायचं त्याची माहिती बघणार आहोत. जर तुमच्या त्याच्या अगोदर तुमच्या आसपास कुठे केंद्र असेल तर केंद्रात जायचं, तिथे त्यांना विचारायचं की आम्हाला आमची कुलदेवी माहिती नाही आहे. तर मग तिथे आपल्याला आपल्या आडनावानुसार आपल्याला तिथे कुलदेवी आपली सांगितली जाते. तर तुम्हाला जर जवळपास केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच विचारा. नाही जर जाणं झालं, नाही जमलं, केंद्र व जवळ वगैरे नाही आहे, तर घरच्या घरी पण आपण हा उपाय करू शकतो. तर करायचं काय, हा उपाय केल्यावर तुम्हाला 100% खात्री तुम्हाला की तुमचीकुलदेवी तुम्हाला संकेत देतेच. तर फक्त आपल्याला ते ओळखून घेता आले पाहिजे, आपल्याला ते कळाले पाहिजे, एवढं तुम्हाला सावधान राहावं लागेल. तर हा उपाय करते वेळेस तुम्हाला एक सुपारी लागणार आहे, तांबडी सुपारी आपण जे पूजामध्ये ठेवतो ती पूजेमधली घ्यायची नाही, कोरी सुपारी घरामध्ये आणा, त्या सुपारीची देवघरामध्ये ठेवायची. नक्कीच तुम्हाला नवरात्र येईपर्यंत तुम्हाला तुमच्या कुलदेवी तुम्हाला संकेत देईल. तर काय करायचं, सुपारी घ्यायची, देवघरामध्ये ती सुपारी ठेवायची, एक जोडपान घ्यायचं याचं नागवेलीचं, त्याच्यावर सुपारी ठेवायची, त्या सुपारीची पंचोपचार पूजा करायची आणि कुलदेवीला तुमच्या प्रार्थना करायची की मला माझी असं म्हणजे आपण प्रार्थना करायची की मला माझी कुलदेवी माहिती नाही आहे आणि माझी कुलदेवी कोणती आहे, मला माझ्या कुलदेवीने मला संकेत द्यावे आणि मला माझी कुलदेवी माहिती व्हावी असं म्हणून ती सुपारी तिथे देवघरामध्ये ठेवायची. रोज त्या सुपारीची पूजा करायची, रोज तुमच्या कुलदेवीला तुम्ही प्रार्थना करायची आणि संध्याकाळी झोपते वेळेस म्हणजे घरातल्या महिलांनी हा उपाय करायचा. घरात महिला जर नसेल तर मग पुरुषांनी केला तरी चालतो, पण हा खास करून महिलांनीच उपाय करायचा. आणि नंतर त्या महिलांनी झोपते वेळेस ती सुपारी आपल्या उशीखाली ठेवायची. उशीखाली ठेवते वेळेस पण परत तीच प्रार्थना करायची आणि झोपायचं. कोणत्याही मनामध्ये किंतु परंतु न आणता तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमचीकुलदेवी तुम्हाला संकेत देते, याच्यात काही शंका नाही. फक्त तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. आपल्या गुरुमाऊलींनीच हा उपाय सांगितलेला आहे. तर ठेवायची, त्याच्यानंतर झोपायचं. पहिल्या दिवशी नाही येणार तुम्हाला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा अनुभव नाही येणार, तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी नाही येणार, पण तुम्हाला पाचव्या सहाव्या दिवशी त्याचा अनुभव नक्कीच येईल. तर याने काय होतं की आपल्याला म्हणजे ह्या उपायानं, हा उपाय चालू असताना काय संकेत मिळतात तर बघा, आपल्याला अचानकच कुठला तरी प्रसाद येईल, म्हणजे कोणतरी आपल्याला प्रसाद आणून देईल की म्हणजे तुळजापूरच्या देवीचा प्रसाद आहे हा, किंवा गडावरच्या देवीचा प्रसाद आहे. त्याच्यानंतर दारापुढे एखादी महिला येईल तर म्हणजे जोगवा मागायला ती देवीचं नाव घेईल, एखाद्या ह्या चार देवींपैकी एखाद्या देवीचं नाव घेईल. त्याच्यानंतर स्वप्नामध्ये आता गडावरची देवी जर असेल तर तुम्हाला मोठा डोंगर दिसेल, त्याच्यानंतर तुळजापूरची देवी असेल तर तुम्हाला पायऱ्या दिसतील. असे म्हणजे देवींचे जे काही मुख्य ठिकाण आहे तिथलं तुम्हाला काहीतरी तुमच्या स्वप्नामध्ये येईल. मग तुम्हाला हे ओळखून घ्यायचं आहे की आपल्याला जो दृष्टांत झाला आहे तो नेमका आहे कुठाला, ती जागा तुम्हाला ओळखून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला जर ते ओळखता आली तर मग तीच तुमचीकुलदेवी आहे असं तुम्ही समजायचं आहे. आणि नवरात्रापासून तुम्ही तिची सेवा करायची आहे. देवघरामध्ये टाक जर नसेल तर देवघरामध्ये तुमच्या त्या देवीचा टाक आणायचा आहे आणि तिला प्रार्थना करायची आहे की मला हा दृष्टांत झाला आहे, याचा अर्थ असा आहे की तूच माझी कुलदेवी आहे आणि आजपासून मी तुझी सेवा करणार आहे.
तर ही असा म्हणून तुम्ही त्या कुलदेवीचा टाक आणायचा, देवघरामध्ये तो स्थापन करायचा आणि या नवरात्रामध्ये जितकी होईल तितकं तुमच्या कुलदेवीची तुम्ही सेवा करायची आहे. 100% अनुभव, खात्री आहे की आपल्याला ह्या अनुभवातून नक्कीच तुम्हाला तुमचीकुलदेवी माहिती होईल आणि तुमचीकुलदेवी तुम्हाला दर्शन देईल. तर नक्की ह्या नवरात्र यायच्या आधी तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला तुमचीकुलदेवी माहिती जर नसेल तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.